आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
उद्यापासून जालन्यामध्ये दोन दिवसीय वसंतोत्सव बहरणार आहे आणि या वसंतोत्सवामध्ये मृगनयनी आपला पिसारा फुलवणार आहेत, तर तीस कलावंत घोळ मटणावर ताव मारणार आहेत. काय आहे हा वसंतोत्सव, या संदर्भात माहिती देत आहेत जे ई एस महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर गणेश अग्निहोत्री.
जेईएस महाविद्यालय गेल्या दोन अडीच वर्षांपासनं सातत्याने सांस्कृतिक क्षेत्रामध्ये वेगवेगळे कार्यक्रम देण्याचा प्रयत्न करत आहे. मध्ये आपण लोककला महोत्सव घेतला, त्यानंतर वेगवेगळ्या नाट्य महोत्सव घेतले, पण इस्पेशली कार्तिक महोत्सव असो किंवा आषाढ महिन्यातला कालिदास महोत्सव असो, या व्यतिरिक्त आम्हाला असं वाटत होतं की आपण वसंत ऋतूच्या आगमनाच्या संदर्भामध्ये एखादा महोत्सव, आणि मग यासाठी सगळ्यात उत्तम मुहूर्त आम्हाला सापडलं ते परीक्षा संपतात हा काळ, आणि म्हणून आम्ही वसंतोत्सवाचं यावर्षी त्याचं आयोजन करण्याचं ठरवलेलं आहे. अर्थात निमित्त त्याला आहे की आम्ही बांधलेलं किंवा आपण नव्याने तयार केलेले हे थिएटर, आणि या वसंतोत्सवामध्ये नृत्य आणि नाट्य असा दोन्ही आविष्कार एकाच वेळेला बघायला मिळणार आहे. हे सव्वीस तारखेला आपण नृत्य बघणार आहोत आणि सत्तावीस तारखेला आपल्याकडे नाट्य असणार आहे. सव्वीस तारखेला खास इशिता कुलकर्णी आणि ईशानी कुलकर्णी या मृगनयनी सिस्टर्स या नावाने त्या फेमस आहेत भारतभर. त्यांचा भरतनाट्यमचा एक वाल्मिकी वाणी नावाचा कार्यक्रम आहे, त्याचं आयोजन होणार आहे. आणि सत्तावीस तारखेला आपल्याच जालन्यातील राज्य नाट्य महोत्सवामध्ये साधारणपणे तीस वर्षानंतर अंतिम फेरीत पोहोचलेलं जे नाटक आहे घोळ मटन, सुमित शर्मा आणि संगीत सतीश लिंगडे या दोघांनी ते डिरेक्टरांनी लिहिलेलं आहे. तर असे दोन्ही द्वैंनी ते सादर केलेलं नाटक आहे आणि त्याच्यामध्ये साधारणपणे तीस जणांचा चमू आहे आणि ते ते नाटक सत्तावीस तारखेला आपल्या सेवेमध्ये येत आहे. इनफॅक्ट सव्वीस तारखेला आपण याचं उद्घाटन करणार आहोत आणि उद्घाटनासाठी आपल्या विद्यापीठाचे डॉक्टर बामूचे, बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठातील नाट्यशास्त्र विभागाचे माजी विभाग प्रमुख जे डॉक्टर जयंत शेवतेकर आहेत, जे सी सी आर टीचे सध्या मेंबर पण आहेत आणि संगीत नाटक अकादमीचे पण मेंबर आहेत, तर हे उद्घाटनाला येणार आहेत. आपल्या जालन्यातील प्रसिद्ध उद्योजक आणि एक दाते म्हणून प्रसिद्ध असलेले श्री घनश्यामजी गोयल हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहेत. त्याशिवाय जे ई एस परिवारातील आमच्या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय पुरुषोत्तमजी बगडिया, श्री श्रीनिवासजी भक्कट, श्री फुलचंदजी भक्कट, त्याचप्रमाणे श्री लखोटियाजी हे सर्व त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. असा हा सहा ते सात तो उद्घाटनाचा कार्यक्रम होईल आणि उद्घाटनामध्ये मग वेगवेगळ्या आयोजनाच्या संदर्भात सुद्धा कल्पना दिली जाईल, यात काही शंकाच नाही असा तो. आणि सात नंतर हा नृत्याविष्काराचा कार्यक्रम आणि दुसऱ्या दिवशी सत्तावीस तारखेला घोळ मटन या दोन अंकी नाटकाचा प्रयोग, अशी एक सुंदर मेजवानी आपल्याला मिळाली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच्यात अजून ॲड करायला मला आवडेल की जे नृत्याविष्कार आहे तो आपल्या नवीन बांधलेल्या थिएटरमध्ये होणार आहे. वेर ॲज घोळ मटन हा दोन अंकी जो नाटक आहे ते ओपन स्टेजमध्ये होणार आहे, ओपन स्टेजवर होणार आहे, कारण तेवढी प्रेक्षकांची संख्या बघता आणि हे बघता ते ओपन स्टेजवर होणार आहे. तर माझी सगळ्यांना अशी विनंती आहे की जालन्याच्या रसिकांनी आतापर्यंत कान खूप छान तयार करून घेतलेले आहेत, आता डोळे पण तयार करून घ्या आणि एक वेगळ्या प्रकारचा आनंद सांगीतिक महोत्सवाचा, नृत्यनाट्याचा आपण स्वतः येऊन इथे यावा आणि आमच्या कलाकारांचा उत्साह वाढवावा. Thank you.